लक्षात ठेवा, परत तुमचा कोणी नाद करणार नाही. आणि आजपर्यंत इतिहास आहे आणि शासनाला देखील माहित आहे, ज्यावेळेला कोल्हापूरचे लोक उठतात त्यावेळेला सुट्टी नाही, सुट्टी नाही तुम्हाला. त्यामुळे कृपया प्रशासनानं आपण लक्ष घालावं. त्यांचं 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 टायमिंगला त्यांचं पूजा करतात, आमच्या टायमिंगला आम्ही पूजा करतो. गुंडगिरी हटवून टाका. आम्हाला काय भांडण करायचं काय हौस नाही, परंतु ज्याला आमच्या स्वाभिमानाला, आमच्या तात्याबाईंना, महाराजांना जर कोण काय म्हणाल, कोण काय वाईट बोलणार किंवा त्यांच्या अंगाला जर हात लागला तर तात्याबाई आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातले आहेत. आमच्या आज कोल्हापूर जिल्ह्यातला वाघ आहे, वाघ. एकेकाला सुट्टी नाही, लक्षात ठेवायचं. आज आम्ही फक्त प्रतिनिधी म्हणून आलो सातशे. ज्यावेळेला गरज पडेल तर गरज ज्यावेळेला पडेल तेव्हा किमान दोन लाख लोक तुमच्या शिरपूरला आम्ही हजर करतो. तुम्ही घाबरायचं नाही. कोण किती पण केस खाऊ दो, कोण किती दादागिरी करू दो, आमचे पण तिथे दोन आमदार सध्या आहेत. एवढी ताकद आमच्या समाजाची तिथं आहे आहे. फक्त आम्ही शांत होतो. तुमचं काय चाललंय बघायला म्हणलं. आता आज आम्ही प्रतिनिधी सातशे आलो, पुढच्या वेळा सात लाख लोक घेऊन येतो. कोण कसं दादागिरी करते बघूया. तात्या भैयांच्या केसाला जरी धक्का लागला तर काही खरं नाही. तेजा पहिला पहिला पेटून उठणार कोल्हापूर. ह्याचा ह्याचा परिणाम कोल्हापुरात बघायला मिळतील, लक्षात ठेवायचं. अकणार महाराष्ट्राने कर्नाटक देखील पेटणार. त्यामुळे सामंजस्यानं प्रशासनाने घ्यावं. आमच्या ज्या मागण्या आहेत ते प्रामाणिकपणे मागो मान्य कराव्यात, शांततेने मान्य कराव्या आणि एकतर्फी कारवाई न करता जे सत्य आहे त्याचा स्वीकार करा, जे असत्य आहे त्याचा धिक्कार करा. आणि जर कोण गुजरातमध्ये येऊन जर महाराष्ट्रातून दादागिरी करत असेल तर का महाराष्ट्रातली जनता काय बांगड्या भरलेली नाही. हा महाराष्ट्र आहे, इथे माग व्याजा सकट उतरून मिळते. हा महाराष्ट्र आहे, इथे माग व्याजा सकट उतरून मिळणार, लक्षात ठेवायचं. Hello hello.
सबसे पहले कुंद कुंद आचार्य देव ने निर्वाण भक्ति में लिखा है पार्श्व श्रीपुर बंदिनी। दूसरे नंबर आचार्य विद्यानंद जी ने श्रीपुर पार्श्वनाथ स्तोत्र लिख दिया। तीसरे नंबर आचार्य मदन कीर्ति जी ने लिख दिया पत्रम यत्र विहायसी त्रिविपुले स्थातुं क्षणं न क्षमं तत्रास्ते गुणरत्न रोहणगिरि यो देव देवो महान चित्रं नत्र करोति कस्य मनसा द्रष्टा पुरे श्रीपुरे सश्री पास जिनेश्वरो विजयते दिग्वास सावन शासनम। आचार्य विद्यासागर जी ने इसका अनुवाद किया। कहाँ बैठ करके? मुक्तागिरी में।
सन उन्नीस सौ इक्यानवे में उन्होंने क्या लिखा? पत्र टिके ना जहां अधर में, गुण रत्नों का गिरिवर हो, कितना विस्मय किसे नहीं हो, चलो देख लो सिरपुर को। देवों के भी देव पार्श्व जिन अंतरिक्ष में शांत रहे, युगों युगों तक दिगंबरों का जिन शासन जयवंत रहे।